सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना माझा स्नेहपूर्वक नमस्कार करते. आम्ही सावित्रीच्या लेकी कायमच आपणासमोर नवनवीन नाविन्यपूर्ण विषय घेऊन प्रस्तुत होत असतो. आज असाच एक विषय घेऊन मी आपणासमोर आलेली आहे. जीवन जगत असताना आपण अनेक अनुभव घेत असतो, अनेक वास्तविकता बघत असतो. त्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पटतात, काही पटत देखील नाही. आज मी आपणासमोर जो व्हिडिओ, जो विषय घेऊन आलेली आहे तो बऱ्याच अंशी बऱ्याच जणांना पटणार देखील नाही, काही जणांना पटेल देखील. तर मी व्हिडिओपूर्वीच आपली क्षमा मागते, दिलगिरी व्यक्त करते आणि माझ्या विषयाला सुरुवात करते. <clears throat> एकदा एक आंधळा माणूस मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकशील काय? त्यावर आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, डोळे असणाऱ्यांनी तरी देव कुठे बघितलाय? गुप्त नातं ठेवल्यास परिवार नाराज, गुप्त रोग झाल्यास समाज नाराज, गुप्तधन ठेवल्यास सरकार नाराज, पण फक्त मंदिरात गुप्तदान केल्याने देव कसा काय खुश होतो हेच कळत नाही. ही थिअरी ज्याने कोणी मांडली असेल, ज्याने कोणी स्थापित केली असेल, तो खरंच खूप चाणाक्ष आणि चतुर असावा. पंचपक्वान्नाचा नैवेद्य देवळातल्या देवाला आणि उपाशी पीडित चिमुकल्यांचे मात्र लाचार असतात देवळाच्या पायथ्याला. कधी जाग येणार धर्मांध अंतकरणाला? संकटात देवाचा धावा केल्यावर देव येईल की नाही हे माहिती नाही, पण 100 नंबर डायल केल्यावर पोलीस मात्र नक्कीच येतात. 108 वेळा कोणत्याही मंत्राचा जाप केल्याने, कोणत्याही मंत्राचा जप केल्याने देव संकटसमयी धावून येत नाही, पण 108 नंबर डायल केल्यावर ॲम्ब्युलन्स मात्र नक्कीच धावत येते. सृष्टीचा निर्माता देव आहे यावर माझा विश्वास नाही, पण देवाचा निर्माता माणूस आहे यावर माझा अगदी खात्रीने विश्वास आहे. समाज सुरळीत चालावा म्हणून नीतीसाठी बिंबविल्या जाणाऱ्या गोष्टी नंतर नीतीसाठी कमी आणि भीतीसाठी जास्त पोचल्या जातात आणि ह्याच गोष्टीचा अतिरेक पुढे जाऊन अनीतीलाही कारणीभूत ठरतो.
ज्या दिवसापासून समाज सुधारणेचे कंकण हाती बांधले तेव्हापासूनच विरोध पचविण्याची तयारी ठेवली. आम्ही फक्त विचारांची बीजे रुजवीत जातो. ती सगळ्यांनाच पटतील असे नाही, पण हळूहळू पटणाऱ्यांची संख्या देखील वाढत जाते आणि समाज हळूहळू बदलत जातो. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशांची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीचीही मर्यादा असते, परंतु विचार करायला कुठलीच मर्यादा नसते. म्हणून सरते शेवटी एवढेच म्हणेल की विचारांची उंची वाढवा आणि निश्चित ध्येय गाठा. <clears throat> वरील विचार सर्वांनाच पटतील असे नाही आणि ज्यांना पटतील त्यांचे खरोखर अभिनंदन करते आणि स्वागत करते, कारण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात ही कायम स्वतःपासूनच करावी हे वाक्य मी नेहमी म्हणत असते. यातून मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीत आणि दुखावल्या असतील तर खरोखर क्षमस्व आणि दिलगिरी व्यक्त करते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. माझा धार्मिकतेला विरोध नाही, पण कुठल्याही गोष्टीवर आपण कितपत आणि कुठवर विश्वास ठेवावा याच्या मर्यादा देखील आपण स्वतःच्या स्वतःच घालायला हव्यात. थांबते आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.